गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर गाईज, तर आता आम्ही तर मी चाललो कॉलेजला आमच्या. तर बरेच दिवसातून कॉलेजला चालल्यानंतर आमची एक्झाम आहे, तर सगळे मित्र भेटतील आपल्याला, बघूया. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा आणि बरेच दिवसातून चाललो आहे कॉलेजला, प्रॅक्टिकल एक्झाम आहे आणि तर सगळे मित्र येतील. तर मित्र बोलत होते की ब्लॉग बनव आपला, तर बघूया आपण बनवूया ब्लॉग. तर आता मी निघालो आहे सकाळी साडेसहा वाजता इथून घरून. तर कंटिन्यू करा ब्लॉग, दाखवतो तुम्हाला मी कसं जातो ते. तर बघा काहीच कॉलेजला झाला, स्टेशनवरती जायचं आपल्याला पनवेलची. आणि मी गाडी गा गाडी तर रिक्षाला पण टाईम होईल. बघा करंजाडे, आता करंजाड्यापासून मी निघालो. स्टेशनवरती पोचलो, गाडी लावली पार्किंगला. बघा पार्किंग फुल पॅक भरेल आता, ही तुम्हाला दाखवीन आल्यावरती पूर्ण. तर बघूया आपण, धावूया पटापट धावत धावत, कारण आपल्याला ट्रेन पकडायची आहे ठाणे. तर कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये. फायनली पनवेल स्टेशनला पोचलो आणि बघा गर्दी आज कमी दिसते. सात एकची ट्रेन असेल आणि बघूया आपण गर्दी सात एकची ट्रेनला. आता एक just C S M T आली, मुंबईला जाणारी ट्रेन. ती जाऊन पकडून फायदा नाही आपल्याला, तर गर्दी भरपूर आहे. तर बघा ट्रेन आलेली आहे आपली फायनली. तर बघूया कुठं जागा भेटते बसायला. गर्दी नसेल आता जास्त, कमीच आहे. बघा ट्रेनमध्ये आलो ना, बसायचं वांदो झालं, इथं सगळीकडं पाणी आहे, कुठं बसायचं, साफ करायला लागेल. हा आमचा अभिदादा भेटलाय म्हणून ट्रेनमध्ये, त्याने आणलेली चिप्स आता मस्तपैकी आम्ही खातून दोघा खांदेश्वरला पोचलो. आता आलो आलो ट्रेन भरून.
तर बघा ट्रेनमध्ये होतो आणि भरपूरच गर्दी होती, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. आणि ट्रेनमधून उतरून झाल्यानंतर प्लॅटफॉर्म चेंज करायला लागतो आपल्याला. तर प्लॅटफॉर्म चेंज करायलासुद्धा खूप जास्त गर्दी होती, खूपच पब्लिक असते इथे. तर बघू शकता. त्यानंतर पोचला आपल्या प्लॅटफॉर्मवरती सातवरती आणि आपल्याला आठ दोनची ट्रेन पकडायची होती. ट्रेन तर आली होती आणि खूप जास्त गर्दी होती, बसायला तर जागा नव्हतीच, नसेलच, कारण खूप जास्त गर्दी असते त्या ट्रेनला. तर बघूया आपण आता ट्रेन आल्यावरती चढू. आणि तर काही बघा आता आपण पोचलो होतो पनवेल स्टेशनवरती.
बघा आता सगळे जण आहे बघा,
चालू असताना लोक चढतात. बघा आता सामने झोपण्यासाठी बसण्यासाठी आपली कुठं ट्रेन आली. तर बघा आपली मुंबईच्या अकरावरती चढते आता सगळेजण. आणि
चला पटापट.
खूप जास्त बघा गर्दी आहे.
खूप जास्त गर्दी होती. पोचलो कल्याण स्टेशनवरती आणि चाललो आहे आता बसस्टँडच्या दिशेने, कारण आपल्याला कल्याणवरून पुन्हा एकदा बस पकडावी लागते. तर बघा, आता जाऊ आपण बस स्टँडला, तुम्हाला दाखवतो मी. तर गाईज बघा, आता मी पोचलो कल्याणला आणि तर तुम्हाला दाखवतो, हा आहे इकडे जायचं आहे आपलं कल्याणच्या बस स्टँडवरती. आणि आपल्या कॉलेजला होती प्रॅक्टिकल एक्झाम आणि पोचायचं होतं नऊ वाजता, पण झालं आहे उशीरच. बघूया आपल्याला किती वाजेपर्यंत आता बस भेटते. चाललो आता, उतरते ब्रिज खाली आणि जाता जाता खूपच गर्दी होती आणि टाईम तर झाला आहे थोडा आपल्याला. आणि आपल्या काकाने इथे गेला आहे. तर आपण चाललो आता कल्याण स्टेशन बस स्टँडवरती. तर दाख
तुम्हाला दाखवतो कल्याणचा बस स्टँड, वर्किंग प्रोग्रेस आहे, काम चालू आहे, पण रस्ता बघू शकता एकदम घाण, सगळा चिकट. आणि ही जी लाईन लागलेली आहे ही फक्त भिवंडी बससाठी लागलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो बस भेटल्यावरती पुढं कसा प्रवास होतो. इथं मला बस भेटलेली आहे, बसमध्ये बसलं जागा आहे आणि जाऊ आता आम्ही माझ्या इंदाला कॉलेज मुरबाडला. तर हा होता कल्याणचा बस स्टँड. काही बघा, कॉलेजला एक्झाम आहे ना, माझी बसच बंद पडली, सगळी जण पब्लिक उतरली आता इथून. पटकन असे आहेत माझं. आता बघू ही बस थांबवतात का.
तरी आमचे कॉलेजचं एंट्रीचा गेट बघून घ्या कसा आहे आमच्या कॉलेजचा.
बघू शकता आता मी बसलो कॉलेजला आणि हा आहे आमचा कॉलेज आणि हा आमचा क्रिकेटचा ग्राउंड आहे. आणि हा बघा एरिया आमच्या कॉलेजचा पूर्ण, आणि किती सुंदर एरिया असा निसर्गरम्य. आणि कॉलेज तर बघू शकता किती भारी आहे आमचं. तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये आपल्या नंतर. तर बघा मी पोचलो कॉलेजला आता. बघा आमच्या कॉलेजची एंट्री आणि माझा मित्र थांबला इथे बघा कैलास. तर जातो आम्ही. मी आता पोचलो कॉलेजला, कॉलेजचा शर्ट वगैरे घातला आणि माझा मित्र मला घ्यायला आलाय खालती. एक्झाम चालू झाली आमची, पण त्यांनी सरांना रिझन सांगून माझ्यासाठी आलाय तो. असं पाहिजे मित्र आपल्याला, जिगरी. अजून एक वरती आहे बसलाय तो, तो बोलतो तू जाऊन ये. तो घाबरला. तर बघा तुम्हाला दाखवतो आम्ही एक्झामला. तर आता व्हिडिओ काय काढता येणार नाही, तर बघू दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगमध्ये. बाय.
तर गाईज बघा, आपली सगळी मित्र आपलं पेपर लिहिण्यात मग्न आहे. पेपर म्हणजे असं आमचे प्रॅक्टिकल त्यांनी हा रत्नारी भाई आपल्याला सपोर्ट करताना दिसतोय, त्याचासुद्धा पण तो लिहित आहे आपले प्रॅक्टिकल. आणि आपली पोरं बघा खूपच शांत पद्धतीने करतात आणि मी इथे ब्लॉग बनवतोय मस्त. तर बघा याचा गाईज काय चाललं आहे, हा असाच बसला आहे आणि आम्हाला दिलती होती आन्सर शीट, कारण आता आमचा मोबाईल ठेवतील सर. आणि बघा आपली सगळी पोरं त्याच्यातच आपले प्रॅक्टिकल कधी चालू होते याच्यावरती आहेत. आणि ह्या आपले संचित वगैरे सगळे मित्र बसलेत आणि हे आमचे असे सुपरवायझर म्हणून होते आम्हाला तिथे. आणि गणेश भाई आपल्याला हात करताना दिसते.
आता आम्ही एक्झाममधून असंच बाहेर लावलोय आणि याचं काय चाललंय बघा. आम्ही तुम्हाला आमच्या इथून अ, असा परिसर दाखवतो. शेता लावायला या तुम्ही. हे बघा आलं साहिल यांचं पेपर झाला. आम्ही चाललो आता कॅन्टीनला जेवायला, कारण जाम भूक लागली. ते आपण मित्रांना विचारूया आपले का कसा पेपर लिहायला वाटला, कसा वाटला ना?
एकदम मस्त, एकदम असे पेपर.
अडीचशे पैकी तीनशे तर सहज पडणार.
अडीचशे पैकी सर तीनशे.
मला तर हजारच्या वरती.
हे बघा टोको बघा कसा.
मी तर अशी कॉपी केले की कोणत्या बापाने पण नसेल केली. आखी उतरवलंय, धर पकड, उतरव उतरव गेलाय.
बघूया आता रिझल्ट लागल्यावर समजेल कसा लागतोय.
आणि ज्याला कधी
आणि मधून कॉलेजला आलतो आम्ही, आता कॅन्टीनला. आमचे Rohane sir, Sudhir Rohane sir,
आमचे Sudhir sir, happy birthday.
happy birthday
असंच कोणाचा बर्थडे? हमारे ऐसा ही होता है.
तुमचा ऐसा रहता है. तर बघूया काही. बघा आता आम्ही चाललो सरांना पेढे द्यायला. कैलास आमचे पेढे आणले. तर बघूया आमचा कार्यालय ऑफिस इथं हरवला आता. इकडे बसले सर वगैरे, बघूया दाखवतो तुम्हाला. बघा यांनी आता पेढे आणले सरांसाठी. कैलास कशाबद्दल रे पेढं?
शेवटचा दिवस म्हणून.
शेवटचा दिवस म्हणून पेढं. तर हे आमचे भूषण सर. सर काय बोलणार आपल्या पोरांबद्दल?
काय नाही, तेच असंच सांगणार की अशीच प्रगती करत राहा आणि चांगल्या मार्गाला लागा, <laughs> बाकी काही नाही.
दोन वर्षाचा प्रवास कसा वाटला मग? आता सगळी पोरं जातील कॉलेजमधून.
एकदम भारी वाटलं. काय बोलतो?
दोन वर्षाचा प्रवास कसा वाटला? आता आपली पोरं कॉलेज सोडून जातील, आता शेवटचा दिवस असेल आपला.
हा नाही, शेवटचा दिवस आहे, पण मग असा आपल्यासाठी कुठला शेवटचा दिवस नाही. म्हणजे असंच तुम्ही म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये राहा, त्याच्यानंतर चांगली प्रगती करा, चांगल्या मार्गाला, चांगल्या कंपनीमध्ये लागा, चांगला जॉब, काहीतरी नवीन बिझनेस वगैरे तुमच्या पद्धतीने चांगलं काहीतरी करत राहा, बाकी काही नाही. बाकी बेस्ट ऑफ लक.
तरी अजून आपल्या पोरांबद्दल काय बोलणार? म्हणजे दोन वर्षाचं पोरं होती, मस्ती, पोरांचा अभ्यास, काय बोलणार?
दोन वर्ष काय नाही, म्हणजे केली मस्ती वगैरे केली, पण मस्तीसोबत अभ्यास पण केला चांगला. म्हणजे आले मध्ये आले, हा प्रॅक्टिकल जॉब वगैरे सर्व व्यवस्थित केला.
तर हे होते आमचे भूषण निले सर. आणि हा आमचा कॉलेज आहे बघा, आपले मित्र वगैरे इथं आहे.
कॉलेजचा शेवटचा दिवस.
आणि याने म्हणले होते पेढे. तर बघूया तुम्हाला दाखवतो अजून पुढे काय काय. बघा आपले सगळे मित्र चालले आता घरी, जाचा तो घरी चालला, आमचा कॉलेज वगैरे सुटला आणि आता आम्ही जाऊ डायरेक्ट घरी. साहिल भाई कसा वाटला मग कॉलेजला आजच्या दिवशी?
मस्त मस्त. मी पक्की आठवण येणार पोरांची. आता काय करणार आता, कॉन्टॅक्ट मध्ये राहू दे, आता ब्लॉक लिस्ट मध्ये असणार.
असा काय नाही र बाबा, कसा वाटला कॉलेजला?
तू पहिला राहा, तू पहिला राहा.
हाय गाईज, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचा घंटा दाबा, घंटी वाजवा.
काय?
तर बघा आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर यो होता आमचा कॉलेज. तर बघूया लवकर ब्लॉग अपलोड करू. हे बघा प्रमोद प्रमोद पाटील, मिस्टर जसप्रीत बुमरा, जसप्रीत बुमरा आमचा.
ए ए
हे बघा आपला रत्नदीप शेर अगदी गुंडा बनवूनच झालाय. तर बघूया अजून कोण कोण येतो.
ए त्याला काय बोल नको, पोरा बिरा घेऊन होतो तो लगेच.
साहिल साहिल मग आता कधी भेटायचा?
तू बोलशील त्या बाबा.
चालेल, नक्कीच भेटूया. तर भेटू लवकरच आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आपण इथं संपवू. चला बाय बाय.
अरे ब्लॉगर.
अरे थांबा, करण शेठ आला. करण शेठ आमचा, करण शेठ, अं, प्रणव दादा म्हात्रे, म्हात्रे काय रे, प्रणव दादा जाधव.
जाधव. तो बोल का बोल ना.
करण ओ करण, मग काय प्रॅक्टिकल एक्झाम कशी होती?
काय ना, आता एकदम भारी होती प्रॅक्टिस, पण आता जाम दुःख होतं का आज लास्टचा दिवस आहे. पण जाऊ दे, ठीक आहे, भेटूया डबल का पण.
लास्टचा नाही मित्रा, आपला अजून हॉल तिकीट घ्यायला यावाच आहे, नंतर सीबीटी तेव्हा बघू.
जाऊ ना घ्यावाला हॉल तिकीट.
तर जरा कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये आपले.
Miss you darling.
Miss you darling. काही साठ पाच वाजले तरी अजून आम्हाला बसच नाही. बघा इथे सगळी जण कॉलेज स्टुडंट आहेत बसलेली. म्हणून बघा यार, त्याचा चेहरा बघा,
बस येते, कंटाळलो इथे येऊन बसून बसून.
बसच नाही इथं आम्हाला. यांचा एक चेहरा बघून घ्या तुम्ही, सगळ्यांचं तोंडच बघासारखी झाली, बस नाही. गर्दी बघा तुम्ही ठाणे स्टेशनवरती. आता संध्याकाळीची सहाची पनवेल ट्रेन, सहा पस्तीसची पनवेल. तर गाईज बघा, फायनली पोचलोय पनवेल स्टेशनवरती सात चाळीसला. जामच टाईम झाला आता मला, जाम गर्दी आहे इथे पण. तर आता आपण आपली गाडी घेऊन जाणार आहे. आताच मी घरी पोचलो, सव्वा आठ वाजलेत आता. तर हा ब्लॉग इथंच आपण संपूया, एंड करू ते करतो. तर आपला ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय.